नमस्कार मित्रांनो, निसर्गाने भरगच्च भरलेल्या या कोकणच्या पावनभूमीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतोय एक नैसर्गिक स्विमिंग पूल. लहानपणी तुम्ही नदीमध्ये, ओढ्यामध्ये पोहायला गेला असताल, असाच हा एक कोकणातला स्विमिंग पूल तुम्हाला दाखवतोय. हे बघा, ही भात शेती आणि ह्या रोडने आपण पुढे गेल्यानंतर ज्या पायऱ्या दिसतात त्या पायऱ्यांना आपल्याला वर जायचं आहे आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे नैसर्गिक स्विमिंग पूल. काल दुपारच्या वेळी या ठिकाणी मी पाय आलो होतो, भरपूर मुलं पोहत होती. आज काय माहिती तिथं कोण आहे का नाही. बघा, पाणी तर नाही इथं सर. हां, कुठे पोहते तिकडे? हां, तिथं पोहत असतील गावात. हां, आज काही तर कोणी दिसत नाही वाटते. म्हणजे पलीकडं जे पाण्याचं जास्त डोह आहे त्या ठिकाणी काल मुलं पोहत होती. तर हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. धन्यवाद मित्रांनो.